भाऊ, बॅनर लावलेले आहेत आपले, त्या बॅनरवरून बीजेपीने ट्विट केलेलं आहे की सगळे नेते गायब झालेले आहेत. आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे बॅनरवरून, राऊत बंधूंच्या बॅनरवरून सगळे गायब झाले आणि बाळासाहेबांचा एक व्हिडिओ पण जुना ट्विट केला. काय वाटतं?
पहा, राजीव गांधी, राहुल गांधी हे देशाचे नेते आहेत. देशासाठी त्यांनी भारत जोडो यात्रा सुरू केली आणि त्याचं स्वागत आम्ही आमच्या भांडूपमध्ये करतो. भारतीय जनता पार्टी काय म्हणते आणि त्यांच्या शब्दावर किती विश्वास ठेवायचा हे अख्ख्या देशाला माहिती. याच भारतीय जनता पार्टीने अजित पवारांना घेणार नाही, आमच्या पक्षात घेणार नाही, 70,000चा सिंचन घोटाळा त्यांच्याच मांडीला मांडीला लावून बसून ते आता काम करतात. ज्या अशोक चव्हाणांच्या विरोधामध्ये भारतीय जनता पार्टीने आंदोलनं केली की माजी सैनिकांच्या टाळूवरचं लोणी खाणाऱ्या अशोक चव्हाणांना एक 8-10 दिवसापूर्वी पक्षामध्ये घेऊन त्यांना खासदार केलं. त्यामुळे भारतीय जनता पार्टी काय दाखवते आणि काय बोलते याच्यावरती देशातील लोकांचा विश्वास नाही. ही भारतीय जनता पार्टी नव्हे, ही बोगस जनता पार्टी.